पुण्यातील नादसप्तक संगीत विद्यालय यांच्या वतीनं भारतीय लोकसंगीत व शास्त्रीय संगीत परंपरेतील अत्यंत मधुर आणि लोकप्रिय राग पहाडीवर आधारित एकशे अकरा हिंदी व marathi गीतांची आगळी वेगळी मैफल सूर पहाडी आयोजित करण्यात आली आहे. ही भव्य संगीत मैफल बुधवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाद्वारे एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स तसेच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची संकल्पना व दिग्दर्शन प्रख्यात गायक व संगीतकार गिरीश पंचवाडकर यांचे आहे. पुण्यातील संगीत, कला व विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती या सोहळ्याला लाभणार आहे. या मैफिलीत गिरीश पंचवाडकर यांच्यासह नादसप्तक संगीत विद्यालयातील पंचवीस विद्यार्थी पहाडी रागावर आधारित गाणी सादर करणार आहेत. संगीत संयोजनात प्रसिद्ध युवा तबलावादक व विद्यालयाचे संचालक अक्षय पंचवाडकर, ज्येष्ठ कीबोर्ड वादक रशीद शेख तसेच नागेश भोसेकर, प्रसन्न बाम, सचिन वाघमारे, रोहित साने, आदित्य निरगुडे आदी पुण्यातील नामवंत वादकांचा सहभाग लाभणार आहे. एकोणीस वर्षे ते नव्याण्णव वर्ष वयोगटातील कलाकारांच्या सहभागाने सादर होणाऱ्या या कार्यक्रमात राग पहाडीवर आधारित भावगीत, भक्तिगीत, नाट्यगीत, लावणी, अभंग तसेच संत ज्ञानेश्वर माऊली व संत रामदास यांच्या अभंगांचा समावेश असेल. marathi व हिंदी चित्रपट संगीतासोबतच शास्त्रीय पहाडी सरगम व तराना हेही विशेष आकर्षण ठरणार आहे. हा कार्यक्रम रसिकांना विनामूल्य असून सर्वांनी या मैफिलीचा आनंद घ्यावा असे आवाहन नादसप्तकतर्फे करण्यात आले आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संतोष जोशी, नीरज फडके, रूपा इनामदार, दीपश्री डोळे, मयुरी देशपांडे, आदिती ताले, धवल ताले, गायत्री उमरजकर, भारत कोकीळ, रोहित परांजपे आदी परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, मी गायक आणि संगीतकार गिरीश पंचवाडकर, पुणे. येत्या पंचवीस फेब्रुवारीला आमच्या पुण्यातल्या नादसप्तक संगीत विद्यालय याच्यातर्फे आम्ही भारतीय शास्त्रीय संगीतातील आणि लोकसंगीतामधील लोकप्रिय राग राग पहाडीवर आधारित सलग एकशे अकरा गाण्यांची एक सुरेल मैफल पंचवीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे. माझ्या नादसप्तक संगीत विद्यालयातले पंचवीस विद्यार्थी आणि मी स्वतः असा आम्ही तो एकशे अकरा गाण्यांचा कार्यक्रम करणार आहोत. त्या गाण्यांच्यामध्ये हिंदी चित्रपटातील गाणी आहेत, marathi भावगीत आहेत, भक्तिगीतं आहेत, लावणी आहे, नाट्यगीत आहे आणि काही गाणी शास्त्रीय ढंगाने, शास्त्रीय गाण्याच्या पद्धतीने मी स्वतः कंपोज केलेली आहेत. अशी माझी स्वतःची कंपोज असलेली काही गाणी त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच ऐकायला मिळणार आहेत आणि एक छान असा पहाडीचा माहोल त्या दिवशी यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये तयार होईल. त्या कार्यक्रमाला आपल्या पुण्याच्या खासदार मेधाताई कुलकर्णी येणार आहेत. त्याचवेळी पुण्याचे प्रख्यात निवेदक आनंद देशमुख आणि पंडित भीमसेन जोशी यांना पन्नास वर्ष ज्यांनी टाळ वादनाची साथ साथ केली ते नव्याण्णव वर्षाचे तालसाधक माऊली टाकळकर हे पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. पुढच्याच महिन्यामध्ये त्यांना ते शंभराव्या वर्षात पदार्पण करणार आहेत. त्या दोघांना, आनंद देशमुख आणि माऊली टाकळकर यांना आम्ही आमच्या विद्यालयातर्फे मानपत्र अर्पण करणार आहोत. तरुण पिढीचा, तरुणाईचा लाडका रील स्टार आणि इन्फ्लुएन्झर अथर्व सुदामे हा सुद्धा या कार्यक्रमामध्ये गाण्यासाठी येणार आहे. ते तरुणाईसाठी एक वेगळं अट्रॅक्शन असेल, वेगळं आकर्षण असेल. आणि अशा पद्धतीने हा येत्या पंचवीस तारखेला होणारा कार्यक्रम तुम्ही सर्व पत्रकारांनी, पुण्यातल्या दर्दी रसिकांनी नक्की अनुभवायला यावं अशी मी तुम्हाला सर्वांना मनापासून विनंती करतोय. मागच्या वर्षी आम्ही यमन रंग कार्यक्रम केलेला होता, यमन रागावर आधारित एकशे एक गाण्यांचा, आणि त्याच त्याची नोंद, त्याची विक्रमी नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये झालेली होती. यावेळी सुद्धा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये ह्या कार्यक्रमाची विक्रमी नोंद व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. जवळपास जर ती विक्रमी नोंद झाली तर अठ्ठावीस देशांमध्ये पहाडी रागावर आधारित एकशे अकरा गाणी सलग करणारी नादसप्तक संगीत विद्यालय ही एकमेव संस्था असेल.